पंढरीला जायाला लागली तुझी आस, वेळोवेळी बोलतो थकलीस का ग बस, थकलीस का ग बस. तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. सासवडचा ग घाट चढता हात ठेवी माथा, देवच जाणतो ग बाई भक्तांच्या व्यथा, देवच जाणतो ग बाई भक्तांच्या व्यथा. तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. वाट चालता ग पायाला आले फोड, तुझे नाम घेता घेता तेही लागती गोड, तेही लागती गोड. तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. भूक तहान कळत नाही आलास घेऊन भाकरी, किती करशील दे रे देवा भक्तांची चाकरी, किती करशील रे देवा भक्तांची चाकरी, भक्तांची चाकरी. तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. जाग जागी उभे राहून रक्षिले रे ईश्वरा, नाही भासू दिला तू ऊन पाऊस वारा. तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. पंधरा दिवस झाले बाई देव नवता पंढरीत, फुगडी खेळायला आला संतांच्या मेळ्यात. तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. वारीमध्ये येऊन देवा पुरविले मनोरथ, आज आहे एकादशी, आले मी पंढरीत. तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. पंढरीतून निघता भरले पाण्याने डोळे, किती रे पुरवशील भक्तांचे सोहळे. तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. गोपाळ गोपाळकाला झाला देवा जायची तयारी, कधी घडेल देवा पुन्हा पंढरीची वारी, कधी घडेल देवा पुन्हा पंढरीची वारी. तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. होऊन गेले मोठे संत कवी, ऐकणारे देवा दुबळीची एक तरी ओवी. तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.